आज देखील आपल्याला भेटीसाठी बोलवलेलं आहे. आपली भेट मुख्यमंत्री किंवा दोन उपमुख्य मुख्यमंत्री यांच्यासोबत होणं अपेक्षित आहे, तर आपण आपला आवाज त्यांच्यापर्यंत घालू शकतो. पण मुळात विषय असा आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की मुख्यमंत्र्यांनी दुसरे मंत्री महोदय त्यांचे प्रतिनिधी म्हणून बसवलेले आहेत. जे काही तुमच्या मागण्या असतील त्यांच्यापर्यंत तुमच्या मागण्या जाऊ द्या. निदान भलेही तुमचं समाधान होणार नाही, पण निदान तुमची मागणी त्यापर्यंत पोहोचेल. त्याच्यामुळं असं माझं वैयक्तिक म्हणण्यापेक्षा आपण सर्वांनी तसं ठरवलं पाहिजे की त्यांची आपली अपेक्षा आहे की किमान पाच लोकांना त्यांनी पाठवलं पाहिजे. पण त्यांचं असं मत मत आहे की तुम्ही दोघेच लोक येऊ शकतात. पण आपल्या सर्वांच्या मते जर आपण विजय यादव सर आणि Tushar Deshmukh सर या दोघांना जर पाठवलं तर ते सर्व मुद्दे आपले सविस्तर मांडतील. त्यामध्ये आपल्याला प्रमुख मागणी आपली हीच आहे, एक second_phase जो टॅब आहे तो तुम्ही आचारसंहितेच्या पूर्वीच देणार होतात, पण काही तांत्रिक बाबी असल्यामुळे तुम्ही तो त्याला विलंब लागत असल्या कारणाने तो दिला नाही. त्यानंतर परत त्यांनी आपल्याला असं सांगितलं की आचारसंहिता लागली आणि आचारसंहितेमध्ये आम्ही टॅब ओपन करू शकत नाही. मग टॅब ओपन करत नाही तर मग त्यांनी आपल्याला लेखी आश्वासन दिलं होतं आणि हे आश्वासन देखील आपण या पत्राला जोडलेलं आहे. जसं की हे बघा, सदरची कार्यवाही करताना दरम्यानच्या कालावधीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता लागू झाल्यास त्यातून सूट मिळवण्याच्या दृष्टीने या कार्यालयाकडून शासनास योग्य ते प्रस्ताव सादर करून सध्या सुरू असलेल्या दुसऱ्या टप्प्यातील पदभरती पूर्ण होण्यासाठी योग्य ती कार्यवाही करण्यात येणार आहे. मग आपल्याला या पत्रावर का काम होऊ शकत नाही किंवा या पत्रावर का कार्यवाही होत नाही? तुम्ही आम्हाला लेखी दिलेलं आहे की आचारसंहितेमध्येच आम्ही करणार आहोत, पण आचारसंहिता हो झालेली आहे, मग आज काय अडलंय? टॅब ओपन देणार. बरं, परिपत्रक देखील आलेलं आहे, शा वर मंत्रालयीन स्तरावर आदेश आलेला आहे की दहा टक्के रिक्त अपात्र गैरहजर जागा भरा. त्यानंतर परत आयुक्त महोदयाने देखील खाली जिल्हा परिषद लेवलला पत्र दिलेले आहेत की तुम्ही जाहिरात द्या. तर मग विलंब कशाकरिता आहे? निदान असं मला वाटतंय आपण निश्चितच जोपर्यंत आपलं समाधान होणार नाही तोपर्यंत आपण या ठिकाणाहून जाणार नाही, उठणार नाही. भलेही आपल्याला एकवीस तारीख पर्यंत जरी आपण असेल तरी आपल्याला या ठिकाणाहून हलता येणार नाही किंवा हलायचे देखील नाही. पण तुर्तास तरी आपण असं मला वाटतंय की आपल्या मागण्या जे कोणी तिथं प्रतिनिधी असतील त्यांच्यापर्यंत आपण ह्या पोहोचल्या पाहिजेत. आज आपण त्यांच्या त्या सर्व गोष्टी व्यवस्थित रीतसर मांडा. प्रत्येक आपण काय काय पाठपुरावा केलाय, आयुक्त महोदयांनी आयुक्त कार्यालयाच्या वतीनं आपल्यासोबत कोणकोणते पत्र त्यांनी दिलेले आहेत. आपण जवळपास दहा दिवसाचं पहिलं आंदोलन आणि त्यानंतर ऑक्टोबर महिन्यातलं दुसरं आंदोलन असे दहा आणि दहा वीस दिवसाचं आपण आंदोलन केलेलं होतं. मग त्या आंदोलनाच्या याच्यावर काय आपल्याला अभिप्राय मिळाला, तर आपल्याला हे पत्र मिळालं होतं, तर त्या पत्रावर आज कार्यवाही करणं अपेक्षित आहे. एवढे मुद्दे आपण मांडणार आहोत.